Rahaupdatenews.
Bhadgaon road Datta मंदिरासमोर रोडच्या अर्ध्या रस्त्यावर बेशिस्त पार्किंग करणाऱ्या ट्रॅव्हल्स धारकांवर कारवाई करावी, अन्य ठिकाणी पार्किंग व्यवस्था करावी, असे निवेदन अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने चाळीसगाव शहर पोलिसांना देण्यात आले. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या निवेदनात म्हटले आहे, चाळीसगाव शहरातून जळगाव चांदवड हायवे रोड गेलेला आहे. या हायवे रोडवर भडगाव रोड दत्त मंदिरासमोर रोडच्या अर्ध्या भागात पुणे, सुरत आणि मुंबई जाणाऱ्या ट्रॅव्हल्स रात्री 8 वाजेपासून उभ्या असतात. त्यामुळे चाळीसगाव शहरातील नागरिकांना जाण्या येण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. या ठिकाणी अनेकदा छोटे मोठे अपघात देखील झाले आहेत. यामुळे शहरातील नागरिकांचा मोठा रोष निर्माण झाला आहे. भविष्यात या ट्रॅव्हल्स रोडच्या अर्ध्या भागात उभ्या राहत असल्यामुळे मोठ्या स्वरूपाचा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे बेशिस्त पार्किंग करणाऱ्या ट्रॅव्हल्स धारकांवर कारवाई करावी, तसेच ट्रॅव्हल्सची पार्किंगची व्यवस्था अन्य ठिकाणी करावी, अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाने निवेदन देऊन केली आहे. निवेदनावर जळगाव जिल्हा संपर्क प्रमुख खुशाल बिडे पाटील, शहराध्यक्ष नंदकिशोर पाटील, तालुका अध्यक्ष निळकंठ पाटील, तालुका उपाध्यक्ष कैलाश देशमुख, खुशाल पाटील, अशोक भोसले, समर्थ भोसले, चेतन आढाव आदी समाज बांधवांच्या सह्या आहेत. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.